नमस्कार, काय नाव आहे?
अनिल शेट्टी.
कोण येईल निवडून?
दादा.
कोणते दादा?
आढळराव.
का बरं?
मग आमच्या याच्यातले, तालुक्यातले.
बर.
तालुक्यातले म्हणून?
हां, मग आणि इथून माग दादाच निवडून येत होते आमच्या इकडं.
बाकी काम?
कोल्हेंबाबत काय सांगाल?
कोल्हेबाबत काय सांगायचे? कोल्हे बाबा आमच्या इकडे येतीच नाहीत, पाहतीच नाही आमच्याकडे, तर काय आम्ही काय सांगणार त्यांना? 5 वर्ष निवडून दिले, आलेच नाही आमच्या इकडे.
ते तर म्हणतात संसदेत आवाज उठवतो.
मग तिकडं उठवत असेल, पण इकडं गरिबांका आले नाही म्हणल्यावर गरीब काय म्हणतात?
आता जे नवीन जे हे आहेत खासदार कोल्हे, अमोल कोल्हे, हे आमच्या तालुक्यामध्ये एकदा पण आले नाही, आम्हाला बघायला पण मिळले नाही.
कोल्हे.
कोणता तालुका तुमचा?
आंबेगाव तालुका.
आंबेगाव तालुक्यात तर त्यांनी थापलिंगच्या यात्रेमध्ये घोडीवरती बसून घोडा.
अहो, ते घाटात दाखवले, पण जनतेची संवादच साधलेली नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही ना आमच्या दादाच्याच पाठीमागे उभं राहणार.
कोल्हेंनी तर संसदरत्न पुरस्कार मिळवलाय, त्यावर काय?
अहो, ते मिळवले असेल ते आम्हाला नाही माहिती. आम्ही अक्षरशः आम्ही शेतकरी माणसं आहे.
शेतकऱ्यांचा प्रश्न आवाज उठवला, कांद्याचं आंदोलन केलं.
अहो, ते ते नाही आम्हाला माहिती आहे, पण नाही ना आमचं मत आहे ना शिवाजीराव दादालाच आहे.
एक मिनिट, एक मिनिट. नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. महादेव बोर.
काय वाटतं, कोण येईल निवडून?
आढळराव.
का बरं?
आढळराव साहेबांची काम आहे तेवढी. अमोल कोल्ह्यांचं कसं आहे, आता अमोल कोल्हे आता एवढ्या 3-4 महिन्यात कामाला लागले, याच्या आधी नव्हते ना. याच्या आधी मतदार कुठंच फिरकले सुद्धा नाहीत,
मतदारसंघात कुठेच एंट्री नाही त्यांची.
कुठंच फिरकले नाही. 5 वर्ष आढळराव सातत्याने काम करतात.
पार.
ते जरी शिवसेनेत असेल तर ते समाजात त्यांचं काम चांगलं आहे पहिल्यापासून, गेली 10 वर्षापासून त्यांचं काम चांगलं आहे.
तुम्ही कोणत्या पक्षाचे?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
दिलीप वळसे पाटील.
दिलीप वळसे पाटलाचा कट्टर माणूस आहे.
हा गट.
बर. आता वळसे पाटील आणि आढळराव किती वाद होता, आता एकत्र आले, तुम्ही कसं ऍक्सेप्ट करता?
जरी वाद होता पण वळसे पाटलांचं आणि त्यांचं वैयक्तिक आहे ना, ती कधीच कारखान्याबद्दल झालं, कोणत्या संस्थेबद्दल झालं, आढळराव कधी टीका करीत नव्हते.
दोघांनी एकमेकावर कधीच टीका केलेली नाही दोघांनी.
टीका केली नाही. ते फक्त राजकारणापुरती फक्त विरोध होता त्यांचा, वैयक्तिक त्यांचा कोणताही हे नाही.
हा, कोणत्याच कार्यावर कामाला
बर. तुम्ही कोल्हेंना मतदान केलं असणार आहे,
आम्ही
केलं ना पाठीमागच्या वेळेस.
मग काय तुमच्या अपेक्षा होत्या?
कोल्ह्यांना मागल्या आम्ही मतदान केलं. आम्ही स्वतः माझ्यातर्फे 5,000चा घोडा वळतीत मी स्वतः माझे उपदर पैशाने ठेवला होता. आता आम्ही कोणीच मतदान करणार नाही त्यांना.
म्हणजे काय म्हटले घोड्याचं काय?
घोडा त्यांना त्यावेळेस आम्ही ते घोड्याचे ते मिरवणुकीला गावात असतो ना घोडा,
मिरवणुकीला.
हा हा हा
त्यावेळी माझ्या पदर स्वतःने 5,000चा घोडा ठेवला होता त्यांना वळतीत.
अच्छा.
मग काय झालं?
पण ते 5 मिनटं सुद्धा वळतीत थांबले नाही, नुसते ते पळत सुटले. पळत प्रचार होता त्यांचा मागल्या वेळेस. आता मागल्याची परिस्थिती वेगळी होती, पण ती हवा होती मागल्या वेळेस त्यांची. आता ती हवा राहिलेली नाही, ते आता कदापि निवडून येणार नाही. ते कमीत कमी 2 ते 2.5-3 लाखांनी पडणार आहे.
शरद पवार त्यांच्यासोबत आहेत,
शरद पवार चांगले आहेत, त्यांच्याबद्दल काय बोलायचं नाही, पण आता नाही त्याला थोडाफार फायदा होईल, पण विशेष काय फायदा होणार नाही तो नाही.
मग त्याचा काय फायदा होईल कोल्हेंना? ठीक आहे. आढळरावांबद्दल काय वाटतं, कसं आहे माणूस?
अरे, माणूस एक नंबर आहे. पहिले 3 टर्म त्यांनी खासदारकी गाजवलेलीची. त्यांनी जनतेची कामं केली, जनतेच्या फार छोट्या मोठ्या कामात सहभागी झाली. कुठे पण आहे ना आमंत्रित केलं ना, वेळ नसेल तरी नंतर वेळ काढून ते त्यांच्या वेळेत येऊन जायचे, भेट देऊन जायची.
आणि आत्ता काय हा माणूस आहे का, जसं आहे ना निवडून दिलाय तसं आमच्या गावात मला आठवत नाही आलेला इथं 5 वर्षात.
आता तर आवाज उठवतच नाही, फिरता येते मतदारसंघ.
आत्ता कधी फिरायला लागले, आता अजितदादाचा आणि वळसे पाटलांचा गट तयार झाला, तिथून पुढं यांना कळालं का आपल्याला फिरावं लागेल म्हणून. नाही तोपर्यंत त्यांनी कधी फिरताना तुम्हालाही दिसलंय का कधीतरी?
केलं, पण आता ती आम्ही चूक करणार नाही. आढळराव साहेबांनाच आम्ही मतदान करणार. 100% प्रचंड बहुमताने निर्णय निवडून येणार साहेब.
नमस्कार, कुठून आलात?
शिंगवे पारगाव.
शिंगे, कशी परिस्थिती राहील तिकडे खासदारकीसाठी?
खासदारकीसाठी
आढळराव दादा सोडून काय नाही आमच्याकडे पण आढळराव दादाची. आदरणीय वळसे पाटील साहेबांनी आपल्या तालुक्यामध्ये आत्तापर्यंत आपण पाहिलं 6 ते 7 टर्म झाले आणि वळसे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे कार्यकर्ते काम करत असताना विकासाच्या मागे आम्ही 100% जाणार.
का कोल्हेंनी विकास नाही केला?
नाही, आता कोल्हे साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर आजपर्यंत त्यांची परत आम्हाला भेटही नाही झाली, गाठही नाही झाली.
निवडून
निवडून गेल्यापासून आमच्याकडे एकदा नाही आलेली.
कोल्हे.
संसदेत काम करायचं असतं, गोलोगोली हिंडायचं नसतं असं कोल्हे म्हणतात.
नाही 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 सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती तुमचं म्हणणं समजा बरोबर आहे, पण ज्या वेळेला खासदाराची नाळ सर्वसामान्य जनतेशी जोडलेली असते त्यावेळेला त्यांचं कर्तव्य आहे ना प्रत्येकाच्या सुखदुःखात म्हणा किंवा काही कार्यक्रमात किंवा यात्रा असतील ह्या सगळ्या गोष्टी त्यांना अटेंड करणं आणि प्रत्येक खासदाराचं काम ते आहेच आहे. आणि आढळराव दादांनी सुद्धा इथून मागच्या 3 टर्म ते काम केलेलंच आहे, संसदेत त्यांनी ते काम केलेलंच आहे.
कांद्याचा प्रश्न कोल्हेंनी हाती घेतलेला आहे, कसं पाहता तुम्ही?
आहे ठीक आहे, त्यांनी घेतले संसदेत केलंय काम, पण त्यांनी अशी गावभेटी घेतली नाही ना कधी गावात. आता आमच्या गावात गेले मागच्या निवडणुकीला ते एकदाच आली होती प्रचाराला, ते पण रात्री 10 वाजता, तर त्याच्या आजपर्यंत अजून परत गावात नाही आले आमच्या.
5 वर्ष, मग आता येतील गावात ना?
आता येतील, पण आता येऊन काय उपयोग आहे होते आता?
आढळराव याच्या पूर्वीचे 15 वर्ष खासदार होते त्यावेळेस येत होते का गावात?
हा, मग यायचे ना.
संपर्क होताच ना.
म्हणजे
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही म्हणता कांद्याचा प्रश्न उचलून धरला, तर इथून मागे 5 वर्ष संसदेत मग कांदा प्रश्नावर चर्चा व्हायचीच ना. मग त्यावेळी कांदा प्रश्न उचलून का नाही धरला? त्यावेळी का लोकांच्या शेतमालाला बाजारासाठी ते हटून नाही बसले का? त्यांनी आंदोलनं केली नाही आतापर्यंत?
हा निवडणुकीच्या तोंड स्टंट आहे.
असू शकतो, हा, बरोबर आहे ना.
ठीक आहे, तुम्हाला काय वाटतं बाबा?
आम्हाला काय नाही वाटत आता, पण मराठी पाळी आली बा, कोणी लक्ष द्यायचं नाही. लोकशाही का हुकुमशाही, ती इंग्रज बरोबर असं तरा झाली.
भाजप.
भाजपाचं काय खरं नाही, इंग्रज बरं त्यापेक्षा.
कोल्हे पाहिजे की आढळराव?
आता आढळराव पाहिजे.
आता असं बी म्हणता, असं बी म्हणता.
नाही नाही, काही असो, पण हा माणूस कामाचा आहे, हा माणूस कामाचा आहे. आणि ते कोल्हे आता जसा निवडून गेला तसा परत दिसलाच नाही, तर कुठं सांगू कुठं भेटला कुठं नाही.
संसदेत तर असतात ना.
आता संसदेत आम्ही काय जातो ते काय ऐकतो एवढंच, याच्यापेक्षा काय जास्त का ते.
विकास कामं केली त्यांनी?
काय बा आपल्या तर काय देण्यात आलं नाही, पण आता दिसलाच नाही का, बोललं नाही, सामने येणं नाही, जाणं नाही, काय नाही. हे आढळराव.
तुम्ही अगोदर म्हणले की शासन चांगलं नाही,
नाही नाही, शासन चांगलं नाही, पण हे खासदार साहेब चांगले आहेत.
आढळराव.
आढळराव चांगले.
हो, चांगले.
मोदी शासन?
मोदी शासनाचं काय भरोसा नाही, पण आता इथून पुढे काय होईल ते खरं. हे गेल्यानंतर हे कसे प्रश्न मांडतात, कशी परिस्थिती तयार होती, नाही तर शेतीला फार वाईट अवस्था आली. मी शेतकरी माणूस आहे जुना, 71 वर्ष होई माझं, काय करायचं?
काय वाटतं?
काय नाही.
आढळराव की कोल्हे?
हा, आढळराव.
आढळरावच का?
हा.
का बरं?
हा.
कारण काय?
कामं चांगली आहेत म्हणून.
आणि कोल्हेंची?
कोला तोंड दाखवायला नाही आला. हा, तोंड दाखवायला आला का आतापर्यंत?
कोणतं गाव तुमचं?
शिंगवे.
शिंगवेला आले नाही का कोल्हे?
हा, नाही.
आता येतील ना.
आता येऊन काय पाया पडायला? हा, मत मागायला पाया पडायला येतं आणि तोंड दाखवायला मग स्मशानभूमीला बोंबलत कुणी येतं का आमच्याकडं? हा.
गेल्या वेळेस मतदान केलं का कोल्हेंना तुम्ही?
कुणी?
गेल्या वेळेला.
हा, कोल्यांना करून झालं म्हणूनच आता कोल्यांना उत्तर द्यायचं आम्हाला.
कशातून उत्तर द्यायचं आता?
हा, आढळराव.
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 तुमची चूक झाली असं वाटतं का?
आमची चूक नाही. चूक देऊन महेकरांका पाया पडायला, महेकरांका मत देऊन आम्ही कांडावले. आता शेतकरी उपाशी मारतात.